तर चला मंडळी, जरा मासं खायची चटक आली आहे. मग घराच्या मागे एक वडा आहे, त्या वड्यात जरा जुन्या पद्धतीने क्यू घालताव मासं पकडाय. म्हणजे कसं जोपर्यंत वड्याला पाणी आहे का नाही तोपर्यंत जरा मासं खाय भेटतील हो. त्याच्यासाठी कसं जंगलातनं जाऊन रात्रीच्या फोकाड्या आणल्यात, वासा आणल्यात. खांद्याची सालं गेली एवढं वजन आणीस्तवर. तर काय करणार, मासं खायची हौस आहे म्हणल्यावर करायला पाहिजे. गेले दोन दिवस राबताव इथं आम्ही सगळेजण. हे आमचे मित्र आहेत संतोष परेट, इकडं आमचं शामराव गुरव मार्गदर्शक आहेत. यांनीच आम्हाला शिकवलं आहे कसं कसं घालायचा की होतो. वड्याला पाणी बी दांडगा आहे खरं, काय करणार, घालायला पाहिजे. घालतानाच घड घालायचा, म्हणजे कसं पाऊस जरी पडला तरी महापुरात काही होता कामा नये. हे वासं बिसं व्यवस्थित तोडायचं, नाहीतर बुडताना डोसक्याला खोच पडणार. मग काय ज्या आईला पाणी निळं आहे ते सगळं लाल होणार. त्यामुळं सगळं व्यवस्थित तासून बिसून ओकेमध्ये करायचं आहे. हे असं वासं सगळं लावून घ्यायचं आहेत. हे सगळं सरळ लावून घ्यायचं, सगळं व्यवस्थित तासायचं, नाहीतर नंतर बुडताना अडचण होईल. तरी पण बघा पाणी केवढं मोठं आहे याच्यावरती. सगळ्या मेसकडे घालायच्या याच्यावर आणि जाम बांधायचं, म्हणजे काय होता कामा नाही त्याला. मी तिथं वरून जरा फोकाड्या येतात त्या आडवतो तिथं वरनं अण्णा फोकाड सोडतात. एवढं वजन आणण्यापेक्षा पाण्यात नाही येतात आप ॲटोमॅटिक. ते बघा वरनं सोडले फोकाडे, खाली पकडायचे आपण. सगळे जाम बांधून घ्यायचं. तरी पाऊस आज कमी आहे आणि दररोज पाऊस मुसळधार असतोय. कांडा बुडू दे, नुसतं पड पड पडत ते. किती मेहनत आहे बघा. सगळं लावून घ्यायला व्यवस्थित आम्ही व्यवस्थित. बघा त्याच्या वरनं पाणी घालायला आहे आम्हाला. मिसकडीचा साठ वळला आहे त्याच्यासाठी तो याच्यावरती घालायचा.
आणि कागद हातरून व्यवस्थित पिशव्या बिशव्या कडून लावायच्या. मासा कुठं जाता कामा नये, सगळा मासा ह्याच्यावर आला पाहिजे. मग त्याला नळ लावून खाली करंट लावताव आणि त्यात मासं गावत्यात. मग त्यातून तिकडनं जाऊन बुडायचं आणि मासं काढायचं बाहेर. घरात आलं की मस्त की फ्राय करायचं आणि चरचरीत खायचं. निम्मा अर्धा झाला आहे पूर्ण. साहित्य पण लागते लय याला. झालं आता आमचं पूर्ण जवळजवळ. बघा हे असं करायचं, ह्याच्यावरती साड हातरायचा, ह्याच्यावरनं पाणी पाडायचं सगळं. बघा ओकेमध्ये घट केलाय. कामट्या थोडी जाम बांधायची. हे साठ हातरायला लावता आम्ही त्याच्यावर. साठ वळला मेसकाड्यांचा एक दिवस आणि तो आता ह्याच्यावरती हातरायचा आहे. हे हातरलं की ह्याच्यावरनं सर्व कागद हातरून ह्याला पाणी करायचं आहे. एका दोघाचं काम नाही. बघा किती मेहनत करायला लागते याला. व्यवस्थित तो हातरून घ्यायचा. ह्यो कागद फाडतोय, ह्यो कागद फाडला त्याच्यावर हातरायचा म्हणजे सगळं पाणी वरनं येतंय. केवढा मोठा आहे, भरपूर आहे. ह्या पिशव्या लावायच्याकडं मासा कुठं जाऊ नये म्हणून अजिबात. कडन कट्टा घालायचा दगडांचा, सगळं पाणी ह्याच्यावरनं आणायचं. तो आता काळा कागद ह्याच्यावर हातरायचा. असा व्यवस्थित हातरायचा, पाणी वरनं पडणार. बघा आता ते डबरा पडणार मोठा. बघा माती सगळी धुवून निघाली, पाण्याला तुंब लागली बघा केवढी वरतीपर्यंत.
पाणी केवढं वाढले बघा वरती, साईडनं पाणी पडायला लागले. किंवा आपला पूर्ण झाला आहे जवळजवळ. तर मित्रांनो चला मासं कसं गावणार ते आपण पुढच्या पार्टमध्ये बघूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.